संक्रांतीचा सण आलेला आहे, त्यानिमित्ताने आज आपण बनवणार आहोत तीळ, गूळ आणि शेंगदाणे लाडू पण बनवू. इथं घेतली आहे 1.5 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ. चला तर मग सुरुवात करू. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये तीळ भाजून घेऊया. तिळीचा तडतडा आवाज यायला लागला तर समजून घ्यायचं तीळ भाजलेले आहेत. तीळ एका भांड्यात काढून ठेवू. आपण शेंगदाणे पण भाजून घेऊ. शेंगदाणे पण आपले भाजले गेले आहे, आता त्यांना काढून घेऊ. शेंगदाणे थंड झाल्यावर त्याची सालं काढून घेऊ आणि बारीक थोडासा कूट पण करून घेऊ त्याचावाला. शेंगदाणे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. बारीक कूट करून घेतला आहे शेंगदाण्यांचा. जास्ती कढाईमध्ये थोडंसं तूप, गूळ टाकू. यामध्ये आपण 2-3 चमचे पाणी घालू, जेणेकरून पाक ना कडक होणार नाही, आपले लाडू पण कडक कडक थोडासा ढिलेपणा मऊपणा येईल. त्यासाठी तूप आणि पाणी घातलेलं आहे थोडंसं. यामध्ये आपण तीळ मिक्स करून घेऊ आणि बारीक केलेल्या शेंगदाण्याचा कूट पण. हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊ. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर हाताला आपण थोडंसं तूप लावून घेऊ, जेणेकरून ते हाताला चिपकणार नाही. आणि त्याचा थोडासा गोळा घेऊन त्याचे गोल गोल लाडू तयार करून घेऊ, छोटे छोटे.
2-3 लाडू बनलेले आहेत, अजून बाकीचे बनवायचे आहे. तिळीचे लाडू तयार आहे. या सर्वांनी तिळीचे लाडू खायला. संक्रांतीच्या निमित्तानं तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.